मल्लिकार्जुन खरगे साहेब सोनिया गांधी राहुल गांधी आणि आपले प्रांत अध्यक्ष आणखी त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे पवार साहेबांच्या गटाचे शरद पवारजी साहेब तसंच काल कालच भेटून गेले गेलेले आणि आपले शिवसेना ठाकरे गटाचे आपले उद्धव ठाकरेजी आणि सर्व हे नेते आणि त्याचबरोबर जनतेचा आग्रह होता आणि जनतेच्या आग्रहास्थ मी आज इथं आज तुमच्या पुढं उभा आहोत बसलो आहोत या सर्वांचे मनपूर्वक आभार त्याच्याबद्दल थोडं थोडं बोलतो पहिले आणि सांगू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्राला कोल्हापूरला मोठा इतिहास आहे आणि इतिहास म्हणजे आपण आपला इतिहास खरा अर्थ अर्थानं इतिहास सुरू होतोय ते शक्य करते शिवाजी महाराजांच्या पासून आणि त्यांनी केलेलं कार्य त्यांनी दिलेली देश देशाला त्या काळ का काळात दिशा अन्यायाविरोधात चें, त्यांचा लढा आणि स, स सर्वसामान्यांसाठी जनतेसाठी आपलं रयतेसाठी केलेलं काम म्हणजे आधार दिलेला हे सगळं महत्वाचं आहे तसा आधुनिक काळात आपण जर आला तर निश्चितच छत्रपती शाहू महाराजांचं कार्य त्यांचं समतेचं कार्य त्यांचं शिक्षणाचं कार्य वगैरे अने, अशा अनेक अनेक त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या त्यांच्या कार्यावर प्रभावित होऊन आपण इथं आलो आहे आणि तोच विचार मला वाटतं जनतेमध्ये सुद्धा आहे आपला फुले आंबेडकर यांचासुद्धा प्रभाव मोठा प्रभाव माझ्यावर आहे आणि त्यांचे विच, सर्वांचे विचार पुढे नेण्याचं काम माझ राहणार आहे तसच मग आपण येतोय अनेक हे विषय झाल्यावर विकासाकडे विकास हे सर्व पक्षांचा हेतू एकच असतोय सर्व पक्षांचा पण कशाला प्रायोरिटी द्यायची कशाला प्रायोरिटी मागे ठेवायचं आणि प्रायोरिटीचे विष इश्यूज घेऊन आपण जास्तीत जास्त कार्य करण्याच्या दृष्टीकोन सगळे विकास कामाच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे तर विकास हा सातत्याने होत राहतोय कोणासाठी थांबत नसतोय सातत्याने चालूच असतोय पण त्याला गती देणे त्याला दिशा देणे हे काम आपला प्रयत्न राहील शाहू फुले आंबेडकरांचा समतेचा विचार जर आपण विचार घेतला तर फार महत्वाचा आहे आणि सगळे समाज सगळ्या समाजांचा आपलं काम करणं आपलं कर्तव्य आहे सगळ्यांना आपल्या बरोबर घेणं कर्तव्य आपलं कर्तव्य आहे आणि सगळेच आपल्याबरोबर शाहू महाराजांनी त्यावेळेस दिशा दिली आहे त्या दिशेप्रमाणे आपण चालणारी चा, नव्हती केव्हा नव्हती वर्षभरापूर्वी चर्चा झाल्यानंतर नाही बघू म्हणजे आता कसं होत की राजकारणात प्रत्यक्षात डायरेक्टली नव्हतो एवढं आहेच आहे पण पेरीफेरीवर म्हणजे त्याच्या बाउंड्रीवर सातत्याने होतच आहे तर आ, त्या दृष्टिकोनातून असा विचार चालायचाच नाही मी परंतु सगळे आपले आपले काम करत होते आपले चांगलं त्यातल्या त्यात काही ना काही चालू होतं तर तेव्हा आवश्यकता वाटली नाही आता कदाचित जनतेला असं वाटलं असेल की आता आपण एका स्तरावर आलोय जिथं माझी आवश्यकता आहे याच स्वतःला महत्व देण्याचं माझी इच्छा नाही आहे परंतु त्यांना असं वाटलं असेल की हीच वेळ आहे आता महाराजांनी याच्यामध्ये लक्ष जास्त घालायची आणि त्यामुळे जनतेच्या रेटेमुळे हा प्रश्न उद्भवला आता तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रिंट माध्यमातून अन, जनतेकडून अनेक ठिकाणी अनेक लोकांना जिथं भेटत होत त्यांचा हा विचार पुढे येत होता आणि त्यांच्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या विचारामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला सन्मान वाढवला कालच आपण पाहिलंय की पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन काम करायची आता गरज आहे सगळे एकटे एकट्यांनी जर लढायचा प्रयत्न केला तर यशस्वी ते होणं कठीण होईल म्हणून सर्व सर्व पुरोगामी विचाराचे लोकांनी आणखी पक्षांनी एकत्र येण्याची का आवश्यकता आहे म्हणूनच आता इथं महाराष्ट्रामध्ये त्यासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहे आणि अनेक पोट पक्ष सुद्धा सहभागी असतील किंवा हो, होतील असे आशा आहे तर तुमचा प्रश्न काय होता सॉरी हा हा तर त्याच्यामध्ये आता या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिल, दिला दिलाच आहे आपल्याला माहितच आहे की काँग्रेस पक्षांनी आणि माझं नाव रेटून धरलं आणखी आणखीन त्याला शरद पवार साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि शिवसेने ठाकरे गटाचे उद्धवजी ठाकरे त्यांनी सुद्धा काल पाठिंबा आपल्याला व्यक्त केला आणि मनापासून केला असं मला वाटतंय आणि कोणावर कोणाला वाटत असेल की नाही तसं नाही मनापासून काल व्यक्त केलाय आणि एकंदरीतच सर्व या विचाराचे लोक एकत्र आल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे आता मी स्वतःची तारीफ करू नये परंतु कदाचित मी एकटाच व्यक्ती असणार पूर्ण महाराष्ट्रात कमीत कमी की तिन्ही तिन्ही विका आघाडीच्या तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांनी मला निवडलं शेवटी एकच पक्ष घेता येतोय राजकारणात तीन पक्षाचं असं पक्ष होऊ शकत नाही आघाडी आहे आपली परंतु पक्ष घे घ्या लागतोय म्हणून सगळ्यांनी मिळून काँग्रेसच्या माध्यमातून आणि आपलं कार्य जुना काँग्रेस हा जुना पक्ष आहे स्वतंत्र चळवळीचा पक्ष आहे त्यांनी गेले पंच्याहत्तर वर्ष के कार्य केलेलंच आहे विकासाचं कार्य मोठं झालेलंच आहे काही लोक म्हणतात नाही झालंय तो त्याशिवाय मग आत्ताचं कार्य तो दिसतंय कसं मागच्या याच्यावरच दिसतंय ते थे? मागच्या त्यांच्या पंच्याहत्तर वर्षाचा पाया घातला बेस तयार झालं त्याच्यावर आता चाललंय तुमचं सगळं आरोप केला जातो म्हणजे हिंदुत्ववाद तुम्ही सोडला का हिंदुत्ववाद सोडला असा काय काही विशेष काही प्रश्न नाही आहे कारण आपण शिवाजी महाराजांचं कार्य काय आपल्याला माहित आहे काय आपल्या का लोकांना संरक्षण देणे आपल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय होऊ देणे हेच आपलं हिंदुत्ववाद आणि आधही तेच केलं पाहिजे की भारतामध्ये जे सगळे लोक राहतात त्यांना त्यांचं त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे त्यांना समतेचा विचार थोडासा त्यांच्यामध्ये ते, राहिला पाहिजे आणि एकंदरीत सगळ्यांनी मिळून आपल्या देश आणि देशवासियांचा विकास झाला पाहिजे आपण त्या ठिकाणी गेल्याचं वारंवार अनेक नेते आपण या मोदींच्या कार्याकडे कशा पद्धतीने पाहताय अनेक जण कौतुक करताना पाहिजे मिळतात काही जण तर म्हणताय दिवी शक्ती आहे कसं बघता याच नाही मोदी साहेब हे आता दहा वर्षापासून पंतप्रधान आहेतच आणि त्यांचं काम विकासाचं काम किंवा काय जे काय असेल ते असं कमी लेखून चालणार नाही आपल्याला त्यांचंही मान्य केलं पाहिजे केलं पाहिजे पण जी दिशा राजकारणाला पाहिल समाजाला दिशा मिळायला पाहिल ती त्यांची दिशा जर सुधारली असती तर काही प्रश्न आला नसता तो अजून सुधारायचा काही विषय मला दिसत नाही चान्स दिसत नाही म्हणून महाविकास आघाडी आणखीन सगळे मित्र पक्ष स्वतःच सगळे एकत्र येऊन कामाला आता लागलेले आहेत एका वेळेस एक, एक पारचा नारा नुँ नुँ ना दे भाजप आता कामाला राम मंदिराचा मुद्दा असेल तो इतर राष्ट्रीय मुद्दे घेऊन जनतेस मोड भाजप येताना दिसते अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने सगळं प्रचाराचा आणि या सगळ्या निवडणुकीचा निवडणुकीचं आवाहन आता ज्यांचा तो उद्देश आहे आणि त्यांचा तो त्यांच्या पक्षाचा उद्देश आहे बाकी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी ही एकत्र जेव्हा काम करेल तर त्यांच्या ताकदीप्रमाणेच ते काम करतील आणि शेवटी देशाला संविधान चालवण्यासाठी जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं ते संविधान विशेष बरोबर चाल चालवण्यासाठी आणि त्याच्यावर मूलभूत तत्वांवर आधारित आपलं कार्य ठेवून कार्य करण्यासाठी महाविकास आघाडीची गरज आहे काही त्यांनी केलं होते की मला आनंद होईल प्रचंड अपेक्षा आहेत कोल्हापूर नेहमी महाराष्ट्रामध्ये अग्रसर राहिलेला आहे ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आलं कोल्हापूर धावून गेलेलं आहे आताच्या परिस्थितीमध्ये मा महाराष्ट्राचं नेतृत्व हे कोल्हापूर करेल का आणि कशा पद्धतीने महाराष्ट्राला पुढे आपण घेऊन जाणार आहोत महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर एक प्रमुख जिल्हा वर विभाग आहे असं म्हणूया आणि इथनं कोल्हापूरमधनं आत्तापर्यंत तरी असं जोमाचं नेत्र नेतृत्व तयार झालेलं नाही आणि भविष्यात महाराष्ट्राचं राजकारण जर योग्य दिशेने न्यायचं असेल तर महाविकास आघाडीचा कडून प्रयत्न निश्चित आवश्यकता आहे आणि त्यासाठी कोल्हापूर नेतृत्व देईल अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही पहिले पहिले म्हणजे आत्ताचे खासदार आहेत त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही त्यांचं मूल्यमापन सुद्धा मला करायचं नाही आहे पुढे आता आहेत पुष्कळ मुद्दे आहेत आणि तुमच्याकडनं मी नवीन नवीन ऐकून घेणार आहे त्या मध्ये आज संध्याकाळी एक हा विषय आपण घेणार आहोत पंचगंगेच्या प्रदूषणासंबंधी आणि तो एक मोठा मुद्दा आहे अनेक स्थानिक मुद्दे पुष्कळ येतीलच आपल्या पुढं आणि तुमच्याकडनं मी शिकणार आहे ना रेल्वे जे सुद्धा अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेतच अजून जे प्रलंबित राहिलेले आहेत इथनं कोकणाला जोडण्याची रेल्वे इथनं आपल्या मिरजेपर्यंत दुसरी लाईन टाकण्याचे मुद्दे आहेत आपल्या जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी आपली झाली पाहिजे फक्त दिल्लीपर्यंत असं नाही पण पूर्वेकडे सुद्धा समजा कलकत्त्याकडं सुद्धा झाली पाहिजे इकडं सगळीकडे कनेक्टिव्हिटी जशी आता इन कने, इतर ठिकाणी व्हायला लागली तशी इथं कोल्हापूरपासून झालीच पाहिजे एअरपोर्टचा मुद्दा आहे एअरपोर्टचा आता घाईघाईने सगळं चाललं आहे चांगलं चांगलं झालं आहे घाईघाईनी करून काय असे ना पण सुरुवात झाली आहे अजून जमीन संपादनाता काम राहिलेलं आहे बाकी आणि ते झाल्यावर मग धावपट्टी मोठी होईल धावपट्टी मोठी झाल्यानंतर जा, मग आणि कनेक्टिव्हिटी वाढेल अशा तऱ्हेने एअरपोर्टला राजाराम छत्रपती महाराजांचं नाव देण्याचं अजून मागेच पडते का पडते अजून मला समजलं नाही

ज्याकडे लक्ष द्यायची काय आवश्यकता नाही आपण आपलं काम करायचं आपण आपली दिशा सोडायची नाही काही लोकांना तसं वाटत असेल पण ते कन्वर्ट आपल्याला करायचंय होय ते आता जर सर आपण आता महाराष्ट्राची स्थिती जर पाहिली तर एवढं अस्थिर महाराष्ट्र मी साठ वर्षात काही बघितलं नाही जेव्हापासून मला आठवतं तेव्हापासून तर साठ वर्षात अस्थिर महाराष्ट्र एवढं नस नसल्यामुळे आपला प्रश्न पक्षांतर्गत तर अस्थिर काय झाला अस्थिर काय झाला तर मला तर पक्षांतर बंदी कायदा हा फेल गेला आणि त्याच्यातनं तो पाळण्याच्या ऐवजी त्याच्यातनं पळवाटा कशा का काढता येतील आणि त्याचा दुरुपयोग कसा करता येईल असंच आतापर्यंत झालाय असं म्हटलं आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्र आपल्याला अस्थिर दिसतोय रेमेडी एक तर हा कायदा पूर्ण काढून टाकणे किंवा हा आणि जास्त मजबूत करणे जेणेकरून एक एक वर्ष दीड दीड वर्ष निर्णय द्यायला लागू नये असं बोललं जाते की चालू राहिला केंद्रामध्ये आता सुरू आहे असं जर चालू राहिलं हो अम, तर पुढच्या निवडणुकात देशामध्ये होणार नाही अशा एक टीका केली आहे टीका केली जाती परंतु आपला संविधान एवढा पक्का आहे की त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं संविधान दिलंय त्यांच्या कमिटीने दिलंय आणि जे आज चालूच आहे तर त्याच्याप्रमाणे त्यांचा त्याच्यावर आक्रोश होऊ शकतोय त्यांच्यावर अटॅक होऊ शकतोय परंतु ते पूर्णपणे मोडता येणं कठीण आहे मोडताना तर मग मग लोकशाही राहिलीच नाही तसं करणं त्यांना कठीण जाईल प्रयत्न जरी त्यांचा तसा असेल तरी ते करणं तसं कठीण जाईल महाराज हे संविधान मोडण्यासाठी कुठंतर चारशे बार अकडाण नेण्याचा प्रयत्न भाजप करताना टीका केली जाते संविधान अरे अर्थात जेव्हा ज्याची ताकद एकतर्फी होती आहे कुठल्याही पक्षाची लोकशाहीच आपण जर विचार केला जगभर जेव्हा एका पक्षाकडे ता, सगळी ताकद राहती तेव्हा त्यांना ते संविधान बाजूला फेकून देता येत बाजूला हे करून देण्यात सहजासहजी टाकून येते तसं होऊ द्यायचं कारण होऊ द्यायचं नाही हे आपला आपला सर्वांचा उद्देश आहे हा त्याबद्दल मी पूर्वी बोललोच आहे एखादी कारशाही आपण वळा लागलोय असं दिसतेच आहे ते लोकशाही हे टिकली पाहिजे लोकशाही हे आपलं मूळभूत आहे संविधानाचा सुद्धा बेस हा लोकशाहीचा आहे लोकशाही म्हणजे जनतेने दिलेली लोकशाही आहे महाराज एक प्रश्न उपस्थित केला जातोय संभाजीराजेच्या के संदर्भात खर तर तो प्रश्न उपस्थित करायची गरज नाही कारण संभाजीराजे मतदारसंघात फिरतात नेमकं संभाजीराजे आपल्या सोबत कशा प्रकारे या सगळ्या गोष्टीला लढा देत आहेत कशा प्रकारे ते पुढे आहे आता तुम्ही पाहताय की ते या निवडणुकीच्या प्र, प्रक्रियेमध्ये सक्रिय झाले आहेत आणि त्यांनी माझ्या बरोबर राहायचं त्यांनी मला वाटतं मुलाखत दिली मला केव्हा दिली मुलाखत माहित नाही दिली त्यांनी तर चांगला आहे ना सगळ्यांनी एकत्र लढणं हे <laughs> प्रचाराचा शुभारंभ वगैरे हे आपले जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांचे जे विकास महाविकासचे दुसरे नेते वगैरे आहेत त्यांची मीटिंग वगैरे होईल आणि ते ठरवतील वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी प्रयत्न झालेला होता ना झालेला होता माझा प्रयत्न त्याच्यानंतर मग ठरवलं नाही तर नाही पण आता तुम्ही सगळे मागे लागले म्हणून मी तुमच्याकडे <laughs> महाराज काल संभाजीराजे या भेटी दरम्यान नव्हते त्यामुळे अनेक चर्चा या ठिकाणी सुरू झाल्या होते संभाजीराजे काल उद्धव ठाकरे नाही नाही तसं आता काही नाहीये ह्याच्यावर त्यांचा प्रोग्राम ठरला होता आणि ते तिकडे कामावरच तिकडे गेलेले आहेत येतील ना ते सगळे सगळे एकत्रच एक राहणार